नमस्कार शेतकरी बंधूंनो नो कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाधा समिती आहे वरोरा खांबडात जात आहे लोकल आवक आलेली एकशे चार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार रुपये कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार चारशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे सावनेर आवक आलेली तीन हजार सहाशे क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे भद्रावती आवक आलेली सहाशे अठ्ठावीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार एकशे totally पन्नास रुपये कमाल दर भेटला आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणत्र भेटले आहे था सहा हजार चारशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे समुद्रपूर आवक आलेली पाचशे दोन क्विंटलची किमान दर भेट आहे सहा हजार शंभर रुपये कमाल दर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारणतः भेटला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे वडवणी आवकालील एकशे सत्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दे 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 ए, दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारंध्र दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे पांढर कवडा जात आहे एक ए चार लांब टेपल अवकाली तीनशे चौदा क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे वीस रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसादरंद्र भेटला भेटले सहा हजार सातशे रुपये त्यानंतरची समिती आहे पार्श्वनी जात आहे एच आर मध्यम स्टेपला अवकाली पाचशे चार क्विंटलची किमान दर भेटल्या सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारणतः भेटला भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये त्यानंतरची समिती अकोला जात आहे लोकला वकाली अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान द्र भेटला सहा हजार सातशे तीस रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारणत्र भेटला भेटले सहा हजार आठशे पासष्ट रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे अकोला बोरगावहून जात आहे लोकल आवकालीला एकशे तेवीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे तीन रुपये आणि सर्वसाधार धरंध्र भेटले सहा हजार नऊशे एकावन्न रुपये नंतरची बाधा समिती आहे उमरडा जात आहे लोकल आवखाली सातशे सदुसष्ट क्विंटलची किमान द्र भेटला सहा हजार तीनशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधार धरंध्र भेटले सहा हजार पाचशे रुपये नंतरची बाधा समिती आहे मनवत जात आहे लोकल अवकाल चार हजार शंभर क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारणंदर दर भेटले सात हजार चाळीस रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे देऊळकर राज्यात जात आहे लोकल अवकाल चार हजार दोनशे क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये नंतरची बाधा समिती आहे वरोजात जात आहे लोकल अवकले एक हजार दोनशे एकावन्न क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलं आहे सहा हजार चारशे रुपये नंतरची बाधा समिती आहे नेरपोर्टचं पण जात आहे लोकल आवकाली सोळा क्विंटलची किमान दर भेटलं आहे पाच हजार पाचशे रुपये कमाल दर भेटलं आहे पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलं आहे पाच हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे मांडल जात आहे लोकल अवघाली तीन हजार सा तीनशे साठ क्विंटलची किमान द्र भेटले सहा हजार शंभर रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसा धरंद्र भेटला आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल अवकाल पंचाळीस क्विंटलची किमानंद्र भेटला आहे सहा हजार तीनशे रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधार धरंध्र भेटले आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये नंतरची बाळासमित आहे सिंधी सिलू जात आहे मध्यम स्टेपला अवका दोनशे दोन हजार पाच क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण भेटले सहा हजार आठशे रुपये नंतरची बाळासामित आहे फुलंबरी जात आहे मध्यम स्टेपला अवो खाली एकशे अठ्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारणंद्र भेटला भेटले सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची समिती आहे नरखेड जात आहे नंबर एक आवो खाली एकशे त्र्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारणंद्र भेटला भेटले सहा हजार पाचशे रुपये ते ते तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आसल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद